नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या पहिल्यांदा शुभेच्छा देतो. व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज जे सव्वीस जानेवारी रोजी मुंबईमधील सर्वात जुने पारंपरिक असे देसाई अड्डा होणार आहे आणि त्या मैदानामध्ये तर तुम्हाला माहीतच आहे, निंबाळकर सर यांचा सुंदरचा शर्यत वरदान पर पन्नास पन्नास याच्याची फिक्स झालेली आहे. मित्रांनो, आज अचानक जे सरांनी सांगितलं ते म्हणजे आपल्या लाडका मथुर वर्सेस सुंदर ही देखील मित्रांनो शर्यत होणार आहे. हो, आप ranjitsir Nimbalkar यांचा सुंदर आणि राहुलभाई यांचा मथुर एक हजार एक ही मित्रांनो binjod होणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.